शिवसेना जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ गर्जे यांच्या नेतृत्वात अनेक नवयुवकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. कारंजा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब व व्हीजेएनटी ओबीसी शिवसेना विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय बाळासाहेब किसवे साहेब यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक युवकांनी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर शिवसेना व्हीजेएनटी जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ गर्जे यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. सोमवारी सायंकाळी वाशिम जिल्हा शिवसेना पक्ष संपर्क कार्यालय कारंजा येथे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ गर्जे यांनी अनेक युवकांच्या गळ्यात भगवे शेले घालून व पुष्पगुच्छ देऊन शिवसेना पक्षात पक्षप्रवेश दिला व शिवसेना पक्षात त्यांचे स्वागत केले. सुधाकर भाऊ गर्जे यांनी शिवसेना जिल्हा अध्यक्षपदाची धुरा स्वीकारल्यापासून शिवसेनेत पक्ष घेणाऱ्यांची प्रचंड प्रमाणात संख्या वाढली आहे. त्यामुळे शिवसेनेत नवचैतन्य निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. आजच्या कार्यक्रमात पक्षप्रवेश घेणाऱ्यांपैकी जतीन घरू यांची वाशिम जिल्हा युवा शिवसेनेच्या अध्यक्षपदावर नियुक्ती करण्यात आली. तसेच गोपी ताराचंद अहिरवार यांची कारंजा शहर युवा शिवसेना कार्याध्यक्ष पदावर आणि अभय भारत देंडुळे व रिचपाल सिंग अंदरेले यांची कारंजा शहर शिवसेना युवा उपाध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली असून सर्वश्री कुंदन करोसे, अमित ठोंबरे, रामा शेळके, केतन धनगोल, विकी काळे, विष्णू दाभाडे, विक्रम शेख, मोहित अहिरवार, अमीन पप्पूवाले, मेजर जुने पप्पूवाले, शाहरुख लंगे, सोहेल पप्पूवाले, आदिल मांजरे, निलेश लोणारे, आदिल गारवे, आरिफ शेख, समशेर खान ॲक्टर, कैलास मनवा, अनिल कडुकार, वैभव पानोळे, ओम कडुकार, यश कदम, यश सोनवणे, अभिजित महाजन, ओम लिंबाजी कोपनर, यश गावंडे, विवेक जिचकार, बाळकृष्ण सळेदार, गजानन राव तिके, प्रकाश कदम, नकुल हेनवाल, अभय देंडुळे, अल्ताफ पप्पूवाले, विनय करोसे, रोहित गोहर, आदित्य गुळदे, बाळा ठोंबरे, अमन घरू, सागर अहिरवार, गुरुदीप अंदेरेले, महेंद्र अहिरवार, भगतसिंग धनगोल, रिजपाल सिंह अंदरेले, भावेश धनगोल, साहिल शेख, ऋतिक गोहार, चेतन धनगोल, राहुल जायदे आदी युवकांना शिवसेनेत पक्षप्रवेश देण्यात आला. यावेळी शिवसेनेचे बहुसंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्माननीय पत्रकार बंधू, कृपया आपल्या नावलौकिक वृत्तपत्रातून व मीडियावर सोबतची बातमी प्रकाशित करावी ही विनंती. विनीत सुधाकर गर्जे, शिवसेना जिल्हाध्यक्ष.